हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा आणि या चॅनलवरती कोण नवीन असेल तर वोट करा. कोण आहे का लाईव्हवरती जॉईन? लवकर लवकर जॉईन व्हा माझी YouTube family. आज कोणच नाही आहे लाईव्हवरती. सगळ्या माझ्या YouTube family members लाईव्हवरती जॉईन व्हा. या चॅनलवरती कोण नवीन असेल तर वोट करा. आले आले, जॉईनिंग झाले. एक आई एक मुलगी या जेवण करायला. ओके ओके, होऊ द्या जेवण. झालं माझं आत्ताशीच. कुठून बोलता ताई? माझं झालं बघा आत्ताशी. कुठून बोलताय ताई तुम्ही? लाईव्हला जॉईनिंग झाल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर वोट करा. पुणे, अच्छा. या चॅनलवरती नवीन असाल तर ताई लाईव्हला लाईकही करा, आणखीन या चॅनलला वोटही करा प्लीज. तुमच्या सपोर्टची मला खूप खूप गरज आहे. खरंच ताई लाईव्हला जॉईनिंग झाल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
अरे हम भी चले गए तो मोहब्बत करेगा कौन? इस घर की देखभाल को
ಓರಿ. ದಾಮರಿ.
ಇಟ್ಟೆ ಒಂದು ಹಾಲು ಒಯ್ತಾಳಂತ.
ಹೆಂಗ್ರಿ?